सामाजिक प्रगतीचं पाऊल, महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, तुमचं महानेटवर्क.
त्यानंतर सर, माणिक इथं ग्रामीण भाग आहे, तिथं प्राथमिक आरोग्य केंद्र आणि सॅनिटायझर आणि मास्क तिथं आपण त्या लोकांसाठी दिलेलं आहे.
अहमदनगर जिल्ह्याची महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेची सहविचार सभा नुकतीच महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे प्रांताध्यक्ष माननीय ज.मो.अभ्यंकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली आहे.
तसंच हे आता रमजान ईद होता तर त्यांचा पवित्र सण होता.
या सहविचार सभेत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या जिव्हाळ्यांच्या वेगवेगळ्या प्रश्नांवरती चर्चा झाल्यानंतर शिक्षकांचे हे जिव्हाळ्याचे प्रश्न लवकरच मार्गी लावण्याचं आश्वासन प्रांताध्यक्षांनी दिलं आहे.
त्यानंतर सर, माणिक इथं ग्रामीण भाग आहे, तिथं प्राथमिक आरोग्य केंद्र आणि सॅनिटायझर आणि मास्क तिथं आपण त्या लोकांसाठी दिलेलं आहे.
या ऑनलाईन सहविचार सभेची सुरुवात कोविडमुळे मृत्युमुखी पडलेल्या शिक्षक बांधवांना श्रद्धांजली देऊन करण्यात आली.
तसंच हे आता रमजान ईद होता तर त्यांचा पवित्र सण होता. त्या पवित्र.
अहमदनगर जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक अंबादास शिंदे यांनी सर्वांचं स्वागत करून कोरोनाच्या काळात व यावर्षी जिल्हा कार्यकारिणीचा वार्षिक आढावा सर्वांसमोर सादर केला. अहमदनगर जिल्हा सचिव उद्धवराव सोनवणे सर यांनी कोरोना काळातील शिक्षकांच्या सेवा पुस्तिकेत नोंद घेण्याचा मुद्दा प्रामुख्याने मांडला आहे. साईबाबा संस्थांच्या शिक्षकांचे विविध प्रश्न जिल्हा मीडिया प्रमुख श्री अजिंक्यदेव गायकवाड यांच्या मार्फत या सहविचार सभेमध्ये मांडण्यात आले आणि या प्रश्नांवरती लवकरच मार्ग काढण्याचं आश्वासनही या प्रसंगी साहेबांच्या माध्यमातून देण्यात आलं आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे प्रश्न लक्ष्मण सूर्यवंशी तर प्राथमिक माध्यमिक शिक्षकांच्या लसीकरणासह काही प्रश्न नंदकुमार जाधव यांनी या चर्चेत उपस्थित केले. सदर सभेचं सूत्रसंचालन राज्य समन्वयक नितीन चौधरी यांनी केलं असून सदर सभेसाठी मुंबई अध्यक्ष अजित चव्हाण, राज्य सरचिटणीस रमेश चौगुले, मुंबई विभागाचे मुरलीधर मोरे व अरविंद नाईक, नाशिक विभागीय सरचिटणीस बबन चव्हाण तसेच जिल्हा कार्याध्यक्ष रावसाहेब म्हस्के, दक्षिण जिल्हा उपाध्यक्ष महेश कुलकर्णी, उत्तर जिल्हा उपाध्यक्ष सत्यनाथ शेळके, पारुनाथ ढोकळे, अब्दुल सलाम, अजिंक्यदेव गायकवाड, विनायक आहेर, नंदकुमार डाळिंबकर, राजू पवार, लक्ष्मण सूर्यवंशी, नंदकुमार जाधव, शिवाजी आवारे, जनार्दन हासे, भाऊसाहेब भोगाडे आदींनी आपापल्या तालुक्याचा आढावा सादर करून चर्चेत सहभाग घेतला. तर महेश कुलकर्णी यांनी या संपूर्ण कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन व्यक्त केलं.
मध्ये आता जे
पूर्णपणे समन्वय त्या ठिकाणी होत असतो आणि त्याच्या माध्यमातून आपण शिक्षक सेना वाढवण्याचा खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी भविष्य काळात प्रयत्न करणार आहोत. आता जिल्ह्याच्या ज्या समस्या आहेत त्याच्यात प्रमुख जी समस्या आहे, आता 19 जून पासून 12वीच्या प्राथमिक परीक्षा आहे.
त्यांचं स्वास्थ्य नुसतं काही उत्तर नाही आहे. मला खात्री आहे की त्या शिर्डीला सगळा देश मागायला काहीतरी येतो, त्या शिर्डीच्या जवळ असणारे.
या संपूर्ण सभेचं वैशिष्ट्य म्हणजे प्रांताध्यक्षांचं सर्व पदाधिकाऱ्यांना केलेलं सखोल मार्गदर्शन. येणाऱ्या आगामी काळात महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना सर्व शिक्षकांसाठी खंबीरपणे काम करून सर्वांच्या जिव्हाळ्याची सेना बनणार आहे, यात शंका नाही. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, अहमदनगर.